निरोगी आणि तंदुरुस्त राहायचं असेल तर ह्या सहा वनस्पतीचा रस घ्यायचा. हे पहा, हे सीताफळाचे, रामफळाचे पानं, हे जांभळीचे पानं, हे पारिजातकाचे पानं, हे तुळशीचे पानं, हे लिंबोणीचे पानं आणि हे जास्वंदाचे पानं. याला एकत्र करायचं, थोडं कोमट पाणी टाकायचं, मीठ घालायचं, धुवून घ्यायचं आणि याला कुटून याचा रस तयार करायचा. तयार. हा पहा, असं पिळून घ्यायचं तो चाळणीने किंवा वस्त्रगाळ करायचा. हा झाला त्या वनस्पतीचा रस.
अभय चाळणीत लागन चहा गेलं.
ह्या रसाचा फायदा काय आहे की शरीरात कोणत्या प्रकारचा विकनेसपणा असेल, अशक्तपणा असेल, हात पाय कंबर डोकं दुखत असेल तर याच्यासाठी याचा वापर करायचा. ही वनस्पतीविषयी माहिती आहे, औषधी वैद्याच्या सल्ल्याने घ्यायचं.